आमचे नेते, माझे नेते मान्य श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर, शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली मी गेले 8 ते 9 वर्ष झालं काम करत आहे, करत होतो आणि याच्या पुढेही करत राहील. पण आता विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये एकच निर्धार बौद्ध आमदार या मंत्र्याखाली तालुक्यातील बौद्ध समाज सर्व एकत्र आलेला आहे आणि एकत्र आल्यामुळे मला पक्षाचं काम करता येत नाही, पण हे इलेक्शन झाल्यानंतर मी पुन्हा पक्षात सक्रिय होईल आणि हे करत असतानाच बौद्ध समाजाचं तालुक्यातलं काम करत असतानाच आम्ही दिवस रात्र एक करून तालुक्यामध्ये फिरत आहे आणि फिरत असताना आमच्या लक्षात आलं की या सर्व गोष्टींना आर्थिक बाजू जरा आपल्या आमच्या उमेदवाराची कमकुवत पडते, म्हणून मी माझ्या वैयक्तिक 1.5 लाख रुपये माझ्याकडून प्राध्यापक रमेश आढाव सर यांना प्रचारासाठी मदत म्हणून मी आज जाहीर करत आहे. याचे सर्व तालुक्यातील बौद्ध समाजानं याचा विचार करावा आणि आढाव सरांना याच पद्धतीनं भरघोस निधी तालुक्यातनं मिळावा हीच बुद्धचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून प्राचार्य रमेश आढाव साहेब यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच प्रहार व तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर झालेली आहे. गेले 4 महिने झाले आम्ही सर्व समाजातील काही मंडळी आपापल्या पदर खर्चाने 4 महिने झालं तालुक्यातील सर्व समाज पिंजून काढलेला आहे. परंतु इथे आपल्या प्रत्येक जणाची परिस्थिती कुठे ना कुठं थोडीशी कमकुवत आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की आपला समाज आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे आणि जर आपल्याला आपल्या समोरच्या प्रतिस्पर्ध्यांबरोबर च्या तुलनेत बरोबर किंवा त्यांच्या तुलनेत जर कुठंतरी आपल्याला टिकून राहायचं असेल तर आर्थिक गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. नगरसेवक सचिन आहिवळे यांनी पाठीमागे सांगितल्याप्रमाणे जे जरी भाजपचे नगरसेवक असतील तरीही त्यांनी गेल्या 4 महिन्यात एकदाही भाजपच्या कोणत्याही बैठकीला तसेच भाजपच्या कोणत्याही प्रचारसभेला हजेरी लावलेली नाही. त्याबद्दल नगरसेवक सचिन आहिवळे यांचे आभार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी सांगायची आहे की आज जी गोष्ट नगरसेवक सचिन आहिवळे यांच्या माध्यमातून घडलेली आहे की रमेश आढाव सर यांची कुठेतरी आर्थिक बाजू कमकुवत आहे, या सामाजिक भावनेतून त्यांनी स्वतःच्या गळ्यातील चेन आज या ठिकाणी घाण ठेवलेली आहे आणि रुपये अक्षरे रुपये 1.5 लाख रुपये ही मदत प्राचार्य रमेश आढाव यांना केल्याबद्दल नगरसेवक सचिन आहिवळे यांचे आभार. तसेच सोमवारपेठ येथील संजय गायकवाड महाराज यांनी सुद्धा गेले 4 ते 5 दिवस झालं प्राचार्य आढाव सरांसाठी आर्थिक हातभार लावत आहेत, गाड्या देत आहेत फिरायला, तसेच अक्षरी रुपये 50,000 रुपये यांनीही मदत केली आहे. त्याबद्दल संजय गायकवाड यांचेही आभार. तालुक्यातील बहुसंख्य भीमसैनिकांनी तसेच ज्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे त्या सर्वांनी अशाच पद्धतीने आढाव सरांना आर्थिक मदत करावी आणि त्यांचे हात बळकट करावे, जेणेकरून प्रतिस्पर्ध्याबरोबर लढत असताना आपण कुठेही आर्थिक बाजूतही कमी पडलं नाही पाहिजे. आर्थिक बाजू एवढ्यासाठीच लागणार आहे की आपल्याला प्रचारासाठी गाड्या म्हणा किंवा काही यंत्रणा म्हणा, पॉम्पलेट म्हणा, ह्यांसाठी लागणार आहेत. आपल्याकडून कोणीही पैसे मागायची किंवा जेवणा खावण्याची जी बाकीची नेते मंडळी करते त्यांची आपल्याकडून अपेक्षा नाही, कारण त्यांना माहीत आहे की आपला उमेदवार हा सर्वसामान्य आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणत्या तरी उमेदवाराकडून पैसे घेताय त्यावेळेस तुमचा उमेदवार तो काम करणार नाही. तुम्ही आढाव सरांना न पैसे घेता मतदान करा, नक्कीच ते 5 वर्ष तुमच्यासाठी काम करण्यासाठी कटिबद्ध राहतील, एवढं बोलतो. या दोघांचेही नगरसेवक सचिन आयवळे आणि संजय गायकवाड यांचे अभिनंदन करतो. तालुक्यातल्या दानशूर व्यक्तीने पुढे येऊन समाजासाठी उभं राहावे एवढी आशा बाळगतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. एक निर्धार, बौद्ध आमदार.
ओके.